तर काय सांगाल, आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आपण आहात, नक्की काय उद्देश आहे?
हो, बऱ्याच दिवसांनी जळगावला येत आहे. आज एक मुख्य कार्यक्रम आहे, तो चाळीसगाव जवळ तळेगाव तांडा या गावी एका शिवसैनिकांनी गेली अनेक वर्ष एक आश्रमशाळा सुरू केली आणि चालू ठेवली. वंजारा समाजाचा हा मुलगा आहे आणि वंजारा समाजातल्या मुलांना, कारण वंजारा समाजातली मुलांची शिक्षणाची फारच कुचंबणा होते, कारण त्यांचे पालक हे खास करून ऊसतोडच्या कामावर किंवा अशा वेगवेगळ्या कामांवर महिनोन महिने बाहेरगावी जात असतात, फिरत असतात, एका ठिकाणी राहून शिक्षण होत नाही. मग त्यांना शिक्षण द्यायचं असेल तर राहायची त्यांच्या सोय केली पाहिजे. इंदल चव्हाण या शिवसैनिकांनी जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी इथे ही आश्रमशाळा सुरू केली, तळेगाव तांडा. अत्यंत बिकट परिस्थितीत कोणाची मोठी मदत नसताना त्यांनी चिकाटीने हे काम चालू ठेवलं आणि आजही ती आश्रमशाळा चालू आहे आणि शेकडो वंजारा समाजाची मुलं ह्या प्रयत्नामुळे शिक्षण घेऊ शकतायत. त्या आश्रमशाळेला एकदा भेट द्यायची इच्छा होती पुन्हा एकदा, आता आज मी तिथे जात आहे, तो एक मुख्य कार्यक्रम आहे. त्यानंतर जळगावला परत येऊन कार्यकर्त्यांचा मेळावा वगैरे, संजय सावंत आमचे संपर्क प्रमुख जो कार्यक्रम ठरवतील त्याप्रमाणे.
निवडणुका डोळ्यासमोर आहेत, त्या दृष्टीने या दौऱ्याकडे
राजकीय पक्ष म्हटल्यानंतर ताकाला जाऊन भांडं लपवण्यात काही अर्थ नाही, कारण राजकीय पक्षांची तपासणी किंवा त्यांची कसोटी निवडणुकीतल्या यशावर ठरत असते. तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला कशा प्रकारे तोंड द्यायचं ह्याची तयारी सदैव चाललेलीच असते. गेल्या वर्षी लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या, आता राज्यामध्ये सगळ्या महापालिका या पुष्कळशा बरखास्तच झालेल्या आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदा, नगर परिषदा, ग्रामपंचायती यांच्या निवडणुकांचे मोठ्या संख्येनं एक वादळ सुरू होईल आणि त्यासाठी सगळ्याच पक्षांना त्यामध्ये उतरावं लागणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं त्याबद्दलची तयारी सुरूच केली.
मागचं जर काळात पाहिलं आपण तर दिग्गज नेत्यांची फळी शिंदे गटाकडे गेली, तुमच्या पुढे मोठं आव्हान आहे जिल्ह्यामध्ये.
बरोबर आहे, आपण म्हणता ही मोठी घडामोड झाली, पण त्याच्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की आमदार, काही खासदार, काही नेते हे जरी पक्ष सोडून दुसरीकडे गेले असले तरी सुद्धा शिवसैनिक हा मात्र बाळासाहेबांवर निष्ठा ठेवून मातोश्री बरोबर म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ठाम उभा आणि तीच खरी ताकद आहे.
कारण त्यामुळे पाय जमिनीवर घट्ट राहतात आणि राहिलेले आहेत. त्यामुळे जरी वरचे लोकप्रतिनिधी किंवा वरचे नेते ह्याच्यामध्ये जरी थोडी कमतरता दिसत असली, आज दिसत असली तरी तशी गरज नाही. ती कमतरता भरून काढायला शिवसैनिक आणि तळागाळातले कार्यकर्ते हे समर्थ आहेत.
मध्ये जो हल्ला झालेला आहे, अनेक पर्यटक मारले गेले आहेत, केंद्र सरकारचा अपयश.
पहलगाम.
दुर्दैवी घटना पहलगामला घडली. अठ्ठावीस कदाचित आकडा आज संध्याकाळपर्यंत दुर्दैवानं वाढलेला सुद्धा दिसू शकेल. आणि अत्यंत निरपराध अशांची निर्घृण हत्या झाली आणि ज्या पद्धतीने ही हत्या झालेली आहे तर अतिरेक्यांनी यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे हल्ले केले नव्हते. एक वेगळं हिंसेचं स्वरूप याच्यातून दिसतंय. महाराष्ट्रातले सुद्धा दोघे तिघे जण आहेत. आमची त्यांना पूर्ण आदरांजली आहे, श्रद्धांजली आहे. आणि अशा घटना यापूर्वी सुद्धा घडल्या. म्हणजे दोन हजार पंधरामध्ये सुद्धा एक मोठा प्रकार घडला होता आणि त्यावेळेला असं घोषणा करण्यात आल्या की हा शेवटचा हल्ला, हिंदुस्थानाच्या भूमीवर अतिरेक्यांना पाय ठेवू देणार नाही असं केंद्र सरकारतर्फे, पंतप्रधानांतर्फे, मोदीजींतर्फे सांगण्यात आलं. घुस घुस करत मारले, परंतु काही तसं दिसत नाही. अतिरेक्यांच्या ज्या तयाऱ्या असतात त्या चालूच असतात आणि संधी मिळते तेव्हा ते येऊन आपल्या निरपराध नागरिकांना मारतात. तर केंद्र सरकारने मग इतक्या वर्षामध्ये कोणती तयारी केली आहे? अजूनही हे हल्ले होणार नाहीत आणि ते थांबवले जातील किंवा त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल अशा प्रकारची काहीच माहिती मिळत नाही. त्यामुळे नक्कीच छप्पन्न छा इंची छाती असली तरी सुद्धा मोदीजींचंच हे अपयश आहे, भाजपचं अपयश आहे. केंद्रात पंधरा वर्ष जवळजवळ आता सत्ता होती त्यांची, एवढ्या दीर्घकाळामध्ये असताना ते आणखी कोणावर ह्याची जबाबदारी टाकू शकणार आणि देश सुद्धा आणखी कोणाला जबाबदार करणार?
तर याच्यात.
धर्म निषेध करता तुम्ही असं?
धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या.
मी तेच म्हटलं मी की हिंसाचाराचं किंवा अतिरेकी हल्ल्याचं एक वेगळं स्वरूप, नाव विचारून, आडनाव विचारून मग गोळ्या झाडल्या गेल्या, याचा अर्थ काय? याचा अर्थ आता हिंदू खतरे में है असं म्हटलं तर काही चुकीचं नाही ते. आणि जे हिंदुत्वाचा फार मोठा अभिमान बाळगतात, पुळका दाखवतात आणि ती हिंदुत्वाचा मंत्र जपत सत्ता घेतात, त्यांना या ठिकाणी काहीतरी स्पष्ट अशी भूमिका घ्यावी लागेल, बोलावं लागेल, देशाची माफी मागावी लागेल.
मोदींनी माफी मागितली.
असं तर आतापर्यंतचा अनुभव तसा नाही आहे, पण देशाची माफी मागितली पाहिजे की मागे दहा वर्ष तर सत्ता झालीच, अकरा वर्ष अजून चार वर्षासाठी आहे. एवढ्या दीर्घकाळात आम्ही हे रोखू शकलो नाही आणि जे निरपराध लोकांचे प्राण गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांची आणि देशवासियांची माफी मोकळेपणाने मागितली पाहिजे.
सध्या एक राजकीय राज ठाकरे एकत्र येणार असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटलं होतं हा प्रश्न केला टाळी म्हणून त्याची खूप चर्चा आठवडाभर झाली होते आहे. चांगली गोष्ट आहे. समविचारांनी काही एक सामायिक ध्येय ठेवून शक्ती जर एकत्र येत असतील तर तो जनतेसाठी दिलासा आहे. आणि म्हणूनच जेव्हा राज ठाकरे यांनी अशा प्रकारच्या भूमिकेला एक सकारात्मक असा उच्चार केला, त्याच्यावर उद्धव साहेबांनी असं सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी माझे केव्हाही सहकार्य करायची तयारी आहे. त्यांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी राजकीय पक्षांनी आपले भेदाभेद काढून एकत्र यावं. त्याचबरोबर त्यांनी एक सांगितलं की जे महाराष्ट्र हिताचा बळी देतात अशा शक्तींबरोबर, अशा पक्षांबरोबर सहकार्य करता कामा नये. ह्याच्यातून जो काही विचार किंवा संदेश द्यायचा होता तो देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचं नुकसान गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाकडून प्रचंड प्रमाणात झालेलं आहे, होत आहे. मुंबईचं महत्त्व कमी करणं, महाराष्ट्राचे उद्योग इतर राज्यामध्ये खास करून गुजरातमध्ये नेणं, अशा प्रकारच्या बऱ्याच घटना घडलेल्या आहे की ज्याच्यामुळे महाराष्ट्र कसा मागे जाईल ह्याची चिंता वाटू लागली. आणि म्हणूनच असे करणारे जे आहेत ते उद्धव साहेबांनी अगदी नेमकं सांगितलं की अशा लोकांबरोबर तुम्ही कोणाचाही साटलोटा असता कामा नये, ह्या शक्तींबरोबरच लढायला पाहिजे, त्यांच्यावर दोस्ती ठेवून कसं चालेल, हा विचार आहे. परंतु व्यापक महाराष्ट्र हिताचा विचार करून जे जे एकत्रित असेल त्यांनी यावं आणि एक जुटीने लढावं, कारण महाराष्ट्र हाच नेहमी कुठला तरी बदल घडवतो, क्रांती करतो. म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ सुद्धा महाराष्ट्रातच प्रामुख्याने पुढे वाढली.
सर
शरद पवार
त्यानंतर त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुद्धा महाराष्ट्रानं एक होऊन एकत्र आले, सर्वजण, सर्व पक्ष एकत्र आले आणि ती लढून त्याच्यातही विजय मिळवला. तसेच स्वरूप महाराष्ट्रानं आपलं रूप हे दाखवलं पाहिजे.
सर आता आपण जे सांगितलं की ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे, त्यांच्यासोबत जायला नको पाहिजे, या तुमच्या अटी शर्ती आहेत म्हणजे
शरद पवार आणि
अतिशर्तीने अपेक्षा अपेक्षा आहे. कारण आपण जर कुठल्या शक्ती आपल्यासाठी घातक काम करतात हे जर ओळखलं नाही तर आपले सगळे प्रयत्न वाया जातील. त्यामुळे ते नक्कीच ओळखलं पाहिजे की महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे कोण, राज्याच्या बाजूचे कोण आणि राज्यावर घाव घालणारे कोण, हे जर ओळखलं नाही तर आपले सगळे प्रयत्न हे फुकट जातील. त्यामुळे अट शर्त नाही, अपेक्षा ही आहे की हे तुम्ही ओळखा आणि एकत्र या.
मात्र विरोध करताय.
पवार आणि काँग्रेस काँग्रेस जे आहे, शरद पवार आहे, यांच्याशी काही या संदर्भात आपली चर्चा झाली किंवा चर्चा होणार?
नाही नाही, पण आम आमचं हे जे काही आवाहन आहे ते खुलं आहे आणि सर्वांना आहे की महाराष्ट्र हितासाठी तसं तर त्यांची आणि आमची एकजूट किंवा जवळीक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेलीच आहे. महाराष्ट्र हिताचा जर विचार असेल तर त्यासाठी केव्हाही सहकार्य, आणि मला असं वाटतं की शरद पवार साहेबांची सुद्धा तीच तशीच भूमिका आहे.
काँग्रेसची आणि
काँग्रेसचे आहेत, परंतु काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष थोडेसे वेगळे कसे आहेत की ते राष्ट्रीय पक्ष, त्यांना जेव्हा राज राज्याचं नव्हे तर देशाच्या राजकारणाचा विचार येतो तर कुठल्या ना कुठल्या राज्याच्या हिताचा हिताकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. ते दोन पक्ष वेगळे आहेत, काँग्रेस आणि भाजप, परंतु बाकीचे सगळे जे पक्ष आहेत ते तरी राज्यांच्या दृष्टीने विश्वास ठेवण्यासारखे आहेत.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे हिंदुत्वावर जास्त फोकस करतात, मात्र इतर जे पक्ष आहे याकडनं दूर वाटतात पाहिल्यानंतर आपले मित्र पक्ष.
नाही, असं आहे, प्रत्येक राजकीय पक्षाची भूमिका असते, त्यांचं तत्वज्ञान असतं, ते स्थापन कशासाठी झाले त्यासाठी काही ध्येय असतात, ते असू शकतात. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचं हित हे गृहीत धरून किंवा ते लक्ष ठेवून समोर ही शिवसेनेची स्थापना केली आणि पुढे देशामध्ये जेव्हा हिंदुत्वावर काही संकटे येऊ लागली तेव्हा हिंदुत्वाचा पुकारा केला, तेव्हा मराठी माणसाचं हित आणि हिंदुत्व जपणं, हिंदुत्वाचं संरक्षण करणं यासाठी शिवसेना किंवा बाळासाहेबांवर विश्वास ठेवणारे सर्वजण हे काम करणार. आणि म्हणूनच उद्धव साहेबांनी ह्या भूमिकेवरच काम करायचं सुरू ठेवलेलं आहे. राज ठाकरे हे सुद्धा सुरुवातीला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखालीच घडलेले, त्यामुळे हिंदुत्वासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येत असतील तर त्याचं स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी केलेलं.
मनसेच्या तुमच्यावर अविश्वास दाखवलेला आहे की आधी काँग्रेस सोबत, नंतर भाजप सोबत, आता असं तर बुवा आम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? महापालिकेलाही आमच्या सोबत दगाफटका झाला.
म्हणूनच म्हणतो, ह्याच्यात बघा अजूनही निवडणूक हा विषय नाही. निवडणूक किंवा राजकारण बाजूला ठेवा, महाराष्ट्राचं हित असेल तर एकत्र यायला काही अडचण नाही. हिंदुत्वाचा प्रश्न असेल त्यासाठी एकत्र यायला काय हरकत आहे. इश्यू बेस्ड अशा प्रकारचं राजकारण समाजकारण नक्कीच होऊ शकतं.
राज्य सरकारने हिंदीची सक्ती केली होती, पण आता त्यांनी युटर्न.